जर्मनीतील बाडेन वुडेनबर्ग हे राज्य व महाराष्ट्र शासन यांच्यामध्ये कुशल मनुष्यबळ पुरवठ्याचा सामंजस्य करार झाला असून महाराष्ट्र शासन विविध क्षेत्रात जर्मनीतील राज्यांना विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरविणार आहे. यामध्ये एकूण 4 क्षेत्रामध्ये रोजगाराच्या सुसंधी तरुणांना उपलब्ध झालेल्या आहेत. यामध्ये प्रोफेशन इन हेल्थ केअर, कौशल्य क्षेत्रातील संधी, प्रोफेशन इन हॉस्पिटॅलिटी या 4 क्षेत्रामध्ये विविध रोजगाराच्या सुसंधी असून यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जर्मन भाषेचे प्रशिक्षण बीड जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई यांच्यामार्फत देण्यात येणार आहे. याविषयी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबाजोगाईचे प्राचार्य श्री नदाफ व डॉक्टर विक्रम सारूक यांनी एक पत्रकार परिषदेत माहिती दिली.
महाराष्ट्रातील तरुणांना जर्मनीमध्ये रोजगार मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं खूप चांगल्या प्रकारची सुसंधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत जर्मनीतील बाडेन वुडनबर्ग हे एक राज्य आहे. हे राज्य आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक संयुक्त करार करण्यात आलेला आहे. या कराराच्या अंतर्गत या जर्मनीमधील राज्यासाठी एकूण 10,000 रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये एकूण 35 जिल्ह्यामधून विद्यार्थ्यांना त्याचबरोबर व्यावसायिकांना चांगल्या प्रकारची सुसंधी उपलब्ध झालेली आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांना प्रोफेशनल इन हेल्थ केअर, कौशल्य क्षेत्र आणि हॉस्पिटॅलिटी आणि संमिश्र क्षेत्र या प्रमुख 4 क्षेत्रामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहेत. यासाठी या तरुणांनी जर्मन भाषा शिकणं आवश्यक आहे. पहिल्यांदा त्यांना QR कोडच्या माध्यमातून त्यांची नोंदणी करावयाची आहे आणि या नोंदणीनुसार त्यांना त्यांचे जे जॉब रोल आहेत हे जॉब रोल मिळणार आहेत. त्यासाठी जर्मन भाषा येणं आवश्यक आहे. बीड जिल्ह्यामधून एकूण 5 जर्मन भाषा अध्ययन केंद्र स्थापित करण्यात आलेले आहेत. त्या अंतर्गत बीड शहरामध्ये 3 आणि अंबाजोगाई शहरामध्ये 2 असे एकूण 5 केंद्राच्या माध्यमातून या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकवली जाणार आहे. आणि जर्मन भाषेचं A1, A2, B1 आणि B2 ही जे आवश्यकतेनुसार असणारी जी प्रमाणपत्र आहेत हे मिळवल्यानंतर या मुलांना त्यांच्या कौशल्याचं प्रशिक्षण देऊन जर्मनीमध्ये प्लेसमेंट केली जाणार आहे. त्यासाठी बीड जिल्ह्यामधील जास्तीत जास्त युवकांनी या लिंकवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे SCERT यांनी पुरवलेल्या लिंकवर किंवा QR कोडवर त्यांनी आपली नोंदणी करावी आणि ही सुसंधी ही सर्वांनी उपलब्ध करून घ्यावी असं आवाहन शासनाच्या वतीनं मी करतो.
यामध्ये आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये नोकरी करायची आहे त्याचं व्यावसायिक कौशल्य अधिक जर्मन भाषेचं कौशल्य हे दोन कौशल्य येणं आवश्यक आहे. याच्यामध्ये कुठलीही संस्था मीडिएटर असणार नाही. हे डायरेक्ट राज्यातला राज्याशी करार असल्यामुळं ह्याच्यामध्ये कुठलाही फसवणुकीचा धोका नाही. त्याचबरोबर जर्मनीसाठी आवश्यक जी कागदपत्र लागणार आहे ते महाराष्ट्र शासनाच्या वतीने ती परीक्षा पास झाल्यानंतर त्या संदर्भात केलं जाणार आहे आणि प्लेसमेंट देखील महाराष्ट्र शासनाच्याच वतीने करण्यात येत असल्यामुळं इथं कुठलंही कमिशन किंवा फसविण्याचा धंदा नाही. त्याचबरोबर हे जर्मन भाषेचं जे प्रशिक्षण दिलं जाणार आहे ते ते त्या त्या जिल्ह्यातल्या सेंटरवर आहे आणि त्याला कुठलीही फीस असणार नाही. ते हे पण प्रशिक्षण देखील मोफत आहे. फक्त आपल्याला ते व्यावसायिक कौशल्य असणं आवश्यक आहे आणि आपल्याला त्या परीक्षा पास होणं मात्र आवश्यक आहे. असा हा पूर्णतः शासनाचा शासकीय उपक्रम आहे.